नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना, श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी किंवा दररोज शिवलिंगाची अगदी सोप्या पद्धतीने पण विधिवत व्यवस्थित नियमांनी पूजा कशी करायची, रुद्रयंत्र स्थापित कसं करायचं आणि रुद्रयंत्रावर आणि शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा, दर सोमवारी पूजा कशी करायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या आर्थिक, मानसिक, शारीरिक अडचणी असतील तर विनंती करून सांगते, दर सोमवारी आपण या श्रावणामध्ये तरी कमीत कमी महादेवांची सेवा करायची आहे, शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. बघा, शिवलिंग तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, नसेल तर शिवलिंग देवघरामध्ये स्थापित करा. शिवलिंग देवघरामध्ये असलंच पाहिजे. जसं गणपती बाप्पा आपल्या देवघरात असतात तसं शिवलिंग हे देवघरामध्ये असलंच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे रुद्रयंत्र आहे, रुद्रयंत्र आपल्याला देवघरामध्ये तुम्हाला जमेल तर नक्की स्थापित करा. रुद्रयंत्रावर जर तुम्ही अभिषेक करून ते तीर्थ प्यालात तर घरामध्ये आजारपण, त्यानंतर कुठल्याही प्रकारची बाधा, रुद्रयंत्रावर तीर्थ अभिषेक करून जर तुम्ही ते तीर्थ त्यांना प्यायला द्याल तर घरातल्या सगळ्या मोठ्यात मोठ्या ज्या अडीअडचणी, दुःख आहे तर त्या दूर होतील. तर त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याकडून अशी शिवलिंगाची आणि रुद्राभिषेकाची सेवा झालीच पाहिजे. आता तुम्ही श्रावणामध्ये दर रोज पूजा करू शकता, तर रोज केलं, रोज वेळ मिळाला तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही फक्त सोमवारी सुद्धा करू शकता. सोमवारची जी पूजा आहे तर ती तुम्ही एक तर संध्याकाळी करा. प्रदोष काळात महादेवांची पूजा केलेली अतिशय चांगली असते. तर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो तर सूर्यास्ताच्या आधी किंवा एक तास नंतर, म्हणजे जवळपास तुम्ही समजा सहा वाजेपासून सात, साडेसात, फार तर फार आठ वाजेपर्यंत. नाही वेळ आहे संध्याकाळी, तुम्ही वर्किंग आहात तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा. अगदी तुम्ही जास्तीत जास्त रात्रीपर्यंत केली, कारण महादेवांची पूजा सेवा जी आहे तर ती रात्री केलेली जास्त इफेक्टिव्ह असते, त्याचा जास्त लाभ मिळतो. अभिषेक करताना तुम्ही रुद्रयंत्र आणि महाले महादेवांचे जे शिवलिंग आहे दोघांवर एकाच वेळेस करू शकतात. जे काही आपण सेवा करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अशी ही जी गळकी आहे ही महादेवांच्या शिवलिंगावर ठेवून इथे शिवलिंग खाली ठेवायचं आहे आणि मग वरून गळकीमध्ये पाणी टाकून ते शिवलिंगाचं शिवलिंगावर ते पाणी पडत राहील. आणि मग आपण यूट्यूबवर लावायचे आहे स्तोत्र मंत्र जी काही सेवा सांगते किंवा तुम्हाला तोंडपाठ असेल म्हणायचं असेल शिवलिंगावर किंवा रुद्रयंत्रावर अभिषेक कसा करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. कुठली पण पूजा करताना आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर इथे मी आता सगळ्यात पहिले दिवा लावते. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता जे आपलं शिवलिंग आहे तर ते शिवलिंग किंवा तुम्ही रुद्रयंत्रावर करणार असाल तर हे रुद्रयंत्र आपल्याला तामणामध्ये ठेवायचं आहे. आता मी दोघांची तुम्ही सोबत पण करू शकता, तर आता तामणामध्ये मी दोघी गोष्टी ठेवत नाहीये. रुद्रयंत्रावर पण सेम तुम्हाला तसाच अभिषेक करायचा आहे आणि सोमवारच्या पूजेमध्ये रुद्रयंत्र सुद्धा तुम्हाला ठेवायचंच आहे. आता हे शिवलिंग जे आहे तर ते मी तामणामध्ये ठेवते. ठीक आहे. आता ही गळकी आहे, गळकीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, भरपूर पाणी घ्यायचंय. बघा, जेव्हा तुम्ही पाणी टाकता पाणी टाकता तर त्यावेळेस शिवलिंग बरोबर असं ॲडजस्ट करा. आणि शिवलिंगाचं जे मुख आहे तर हे शिवलिंगाचं मुख असतं, तर हे शिवलिंगाचं मुख उत्तरेकडे आलं पाहिजे असं तुम्हाला ठेवायचं आहे, कारण उत्तरेकडे ठेवून जर तुम्ही सेवा केली तर त्याचा जास्त फायदा होतो. आता ही उत्तर दिशा आहे समोरची, त्यामुळे शिवलिंगाचं हे जे मुख आहे तर ते मी उत्तरेकडे ठेवले. बघा, छान असं थेंब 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 पाणी पडतं आणि मग ते तामणामध्ये साचत जातं. तर तुम्ही सगळ्यात पहिले पाणी जे आहे तर अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने, त्यानंतर पहिल्यांदा तुम्ही चमच्याने करा, अकरा वेळेस पाण्याने, त्यानंतर अकरा वेळेस तुम्ही पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप या पाच गोष्टी घ्यायच्या आहे. पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. परत अकरा वेळेस पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही सेवा करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला गळकी ठेवून सेवा करायची आहे. आता अभिषेक झाल्यानंतर पिंड तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर आता बघा, समजा आता माझी सेवा झाली आहे, ठीक आहे, अभिषेक पहिले मी पंचामृत वगैरे सगळ्यांनी अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग आहे तर हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बघा, मी इथे पाटावर वस्त्र घेतलंय, त्यानंतर खाली छान अशी रांगोळी काढली आहे. आता शिवलिंग जे आहे तर ते मी तामणामध्ये ठेवलंय आणि महादेवांच्या पूजेमध्ये शक्यतो आपल्याला पांढरे वस्त्र जे आहे तर ते घालून पूजा करायची. आता शिवलिंग इथे ठेवण्याआधी खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. तर हे बघा, तांदूळ इथे ठेवले, तांदळावर मी शिवलिंग ठेवलंय. शिवलिंगाचा आता आपला अभिषेक झालेला आहे. आता शिवलिंग त्यावर ठेवल्यानंतर महादेवांना आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. तर हे भस्म आहे, हे तीन बोटं जे आहे मधले तीन बोटं भस्मामध्ये टाकायचे आहे आणि ब्रह्मा विष्णू महेशांचं ते प्रतीक असतं. तर अशा प्रक पद्धतीने आपल्याला छान महादेवांच्या पिंडीला डार्क असं भस्म लावायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर लाल चंदन आणि पिवळं चंदन जिथे देवाचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हे मिळून जाईल. आपण शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही अर्पण करत नाही, ठीक आहे. तर हे जे लाल चंदन आहे हे थोडं ओलं करायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर हे पिवळं चंदन सुद्धा थोडंसं ओलं करून ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता महादेवांच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आता त्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले कापसाचं जे पांढरं वस्त्र आहे तर पांढरं वस्त्र आपण महादेवांना अर्पण करू. आता शिवलिंगाला पहिले मी कापसाचं जे वस्त्र आहे पांढरं वस्त्र तर ते अर्पण करते. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवर त्यांना ज्या गोष्टी प्रिय आहेत तर बघा या ठिकाणी आता मी काय काय घेतलंय. त्यानंतर बेलपान आहेत, बेलपान पाहिजेच पाहिजे, बाकी इतर गोष्टी असू द्या किंवा नसू द्या पण बेलपान हे असलंच पाहिजे. त्यानंतर बेलाचं फळ आहे, त्यानंतर धोत्र्याचं फळ आहे, हे रुईचे पानं आहेत, त्यानंतर हे गोकर्णीचे फुलं आहेत, हे सगळे महादेवांना प्रिय आहेत. त्यानंतर पांढरे फुलं, हे कण्हेराचं फूल आहे, त्यानंतर शमीचे पानं आहेत आणि आघाड्याचे पानं आहेत. तर या गोष्टी आपल्याला सगळ्या अर्पण करायच्या आहे. आता महादेवांच्या शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी मी अर्पण करते. सगळ्यात पहिले बेलपान जे आहे ते आपल्याला पालथं तीन पान घ्यायचे व्यवस्थित, ते तुटले फाटलेले नको आणि खालचा देठ जो आहे तो थोडासा काढून टाकायचा आहे आणि पालथं बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरे फुलं अर्पण करू. सगळी फुलं मी अर्पण करते. गोकर्णीचं फूल, रुद्राक्षाची माळ, महादेवांना रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे त्यामुळे रुद्राक्षाची माळ आपण अर्पण करू. तर बघा ही सगळी फुलं मी महादेवांची जी प्रिय फुलं आहेत तर ते सगळे अर्पण केलेले. नंतर आपल्याला सगळ्यात पहिले कळालं तुम्हाला अभिषेक करायचा आहे शिवलिंगाचा, त्यानंतर सेवा करायची आहे आणि सेवा करून झाल्यानंतर शिवलिंग देवघरामध्ये ठेवून किंवा देवघराच्या इथे जागा असेल तिथे ठेवून या सगळ्या गोष्टी अर्पण करायचं आहे. आता बघा महादेवांना आपल्याला फुलं वगैरे अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य म्हणून एक फळ तुम्ही अर्पण करू शकता. तर आता इथे बघा मी पाण्याचा भरीव चौकोन करते, त्यावर मी हे फळ ठेवते. फळाभोवती पाणी फिरवायचंय किंवा तुम्ही साधा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. त्यानंतर रुद्रयंत्रावर पण आपल्याला सगळे फुलं वगैरे जे आहे तर ते अर्पण करायचे. रुद्रयंत्राची पण आपल्याला छान अभिषेक करून पूजा करून घ्यायची. आता हे झाल्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची. शिवामुठीचं जे व्रत आणि पूजन करतात श्रावण महिन्यामध्ये तर त्यांना सगळ्या प्रकारचं सुख मिळतं, त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होतात. त्यानंतर शिवामुठीचं व्रत हे स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं, त्यासाठी असे काही नियम नाही की याने नाही करायचं किंवा त्याने नाही करायचं. तर आता पहिल्या सोमवारी जे आहे तांदळाची शिवामूठ अर्पण करतो, दुसऱ्या सोमवारी आपण तिळाची शिवामूठ अर्पण करतो, तिसऱ्या सोमवारी आपण मूग जे आहे हिरवे मूग जे आहे तर त्याचे शिवामूठ अर्पण करतो, चौथ्या सोमवारी आपल्याला जवस अर्पण करायचे असतात. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी आपण शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, तर आपल्याला तांदूळ या ठिकाणी घ्यायचे उजव्या हातामध्ये, त्याच्यावर अगदी किंचितसं आपल्याला पाणी टाकायचंय. ठीक आहे, थोडंसं आपल्याला या तांदळावर पाणी टाकायचंय. तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन असे शिवामूठ सुद्धा अर्पण करू शकतात. आणि त्यानंतर शिवामूठ जी आहे तर अशा प्रकारे तुम्हाला मूठ बंद करायची आहे. तीन वेळेस आपल्याला हातामध्ये तांदूळ घेऊन तीनदा अर्पण करायचं आहे. मी एकदा तुम्हाला करून दाखवते. शिवामूठ अर्पण करताना म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. असं तुम्हाला तीनदा शिवामूठ अर्पण करून तीनदा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. फार काही तुम्हाला जमलं नाही तर ओम नमः शिवायचा जप करायचा आहे सगळं करताना आणि महादेवांची शेवटी आरती म्हणायची आहे. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात, शिवस्तुती म्हणू शकतात, भरपूर अशा गोष्टी आहेत. नाही काही जमलं तर तुम्ही फक्त ओम नमः शिवायचा जप करा. पण दर सोमवारी एक तर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरच्या घरी अशी शिवामूठ तुम्हाला अर्पण करायचीच आहे. तर जशी सेवा आपण ह्या शिवलिंगावर केली त्याचप्रमाणे सेम सेवा रुद्रयंत्रावर करायची आहे. नवीन रुद्रयंत्र आणलं तरी पण मी सांगितली जी सेवा आहे डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देते, ती सगळी सेवा यूट्यूबला लावून त्याच्यावर गळकी ठेवून अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करून ते शिवलिंग जे आहे सॉरी रुद्रयंत्र जे आहे तर ते तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे.
अशा प्रकारे देवघरामध्ये आपण रुद्रयंत्राची सुद्धा स्थापना करू शकतो. सेवा झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी अर्पण करून हे शिवलिंग संपूर्ण सोमवार तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. या महिन्यामध्ये महादेवांचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये असतो, तर त्यामुळे महादेवांनी आपल्या सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण करावं यासाठी आपल्याला अशा प्रकारे रुद्राभिषेक दर सोमवारी करायचा आहे. महादेवांची सेवा आपल्याला करायची आहे. रुद्राभिषेक तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.